नमस्कार, मी स्वप्नाली homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाकातील रवा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पाकातील रवा लाडू बनवताना त्याचं योग्य प्रमाण आणि अचूक माप जर तुम्ही वापरलं तर हे लाडू अगदीच खुशखुशीत तयार होतात आणि तोंडात टाकता क्षणी विरघळणारे हे लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. इथे लाडू बनवताना आपल्याला योग्य प्रमाणाचा वापर करूनच हे लाडू बनवायचे आहेत, तर हे लाडू अगदी परफेक्ट असे तयार होतील. चला मग सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप ही गरम झालं की त्यामध्ये आपण रवा घालून घेणार आहोत. इथे रवा आपल्याला बारीकच वापरायचा आहे, मोठा रवा वापरू नका, म्हणजे लाडू आपले छान असे तयार होतील. रवा आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिट मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. इथे मी आणखी थोड्या प्रमाणात तुपाचा वापर मधून अधून करणार आहे. हा रवा भाजताना एकूण मिळून मी 1 वाटी तूप इथे वापरलेलं आहे. साधारण 15 मिनिट आपल्याला हा रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. रवा जास्त आपल्याला कडक भाजून घ्यायचा नाही, नाहीतर लाडू आपले कडक होतील. आता आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. आपण आता दुसऱ्या पॅनमध्ये पाक तयार करून घेऊयात. इथे मी 3 वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे. पाक तयार करताना आपल्याला ही साखर बुडेल एवढंच पाणी इथे वापरायचं आहे, म्हणजे पाक आपला छान असा तयार होईल. कोणताही साखरेचा पाक बनवताना इथे जेवढं प्रमाण रव्याचं आहे त्याच्या निम्म प्रमाण आपल्याला साखरेचं वापरायचं आहे. आता ही साखर आपल्याला पाण्यामध्ये एकसारखी वितळवून घ्यायची आहे. याचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला वेळोवेळी चेक करत राहायचा आहे, नाहीतर पाक पुढे जाईल, लाडू आपले कडक होतील. लाडू कडक होऊ नयेत म्हणून आपल्याला पाक सतत चेक करत राहायचा आहे. इथे आता पाकामध्ये साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता आपण बघूयात आपला पाक तयार झालेला आहे का. बोटाच्या साहाय्याने आपण हा एक तारी पाक तयार करून घेणार आहोत. आपला पाक छान असा तयार झालेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार म्हणजेच 1 चमचा वेलची पावडर घालून घेणार आहोत. वेलची पावडर टाकल्यामुळे रवा लाडू खूपच छान लागतात. आता हा पाक आपण एकसारखा हलवून घेऊयात. तयार झालेला पाक आता आपल्याला भाजलेल्या रव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी रव्याची कढई मोठी आहे त्यामुळे पाक त्या कढईमध्ये घालून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी गरम पाक रव्यामध्ये घालून घेतलेला आहे. सुरुवातीला तुम्हाला वाटेल हा पाक पातळ झालेला आहे, पण असं नाहीये. हा पाक रव्यामध्ये पूर्णपणे शोषला जाणार आहे. एकसारखा पाक मिक्स करून झाल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून 10 मिनिट असंच बाजूला ठेवून देणार आहोत. साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर पाकामध्ये रवा पूर्णपणे मुरला गेलेला आहे. आता तो अशा पद्धतीने दिसत आहे. पाक थोडा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे बनतात. आता याच्या सर्व गाठी आपल्याला एकसारख्या फोडून घ्यायच्या आहेत आणि ह्याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवेत त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईज आकाराचेच लाडू बनवणार आहे. अशा पद्धतीने सर्व पाकातील रव्याच्या गाठी मी फोडून घेतलेल्या आहेत. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण लाडू वळायला सुरुवात केलेली आहे. आता या लाडवाला आपण मनुकेही लावून घेऊयात. तुमच्यापाशी ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही यामध्ये लावू शकता. इथे मी मनुक्यांचा वापर करणार आहे. मनुक्यांमुळे कोणतेही लाडू खूपच छान दिसतात. इथे योग्य प्रमाण वापरलं तर लाडू छानच होतात आणि कोणतीही गोष्ट मनापासून केली तर ती छानच होते असं म्हणतात. अशा पद्धतीने मी रव्याचा लाडू तुम्हाला वळून दाखवलेला आहे. आपण राहिलेल्या रव्याचेही असेच लाडू वळून घेणार आहोत. तुम्हाला जर असं वाटलं की आपला पाक कडक झालेला आहे तर तुम्ही यामध्ये थोडं गरम करून दूध घालू शकता. दूध घातल्यामुळे लाडू छानसर वळले जातात आणि खातानाही छान लागतात. आपल्याला एका आकाराचे हे लाडू अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व लाडू अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. छान असे हे रवा लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रवा लाडू रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.